यानंतर आमच्या वेताळ बांबर्डे गावचे ग्रामसेवक बी. डी. पिंटो यांनी मंचावर यायचं आहे. ग्रामसेवक बी. डी. पिंटो, वेताळ बांबर्डे गावामध्ये ग्रामसेवक म्हणून हे कार्यरत आहेत. आपण आजवर केलेल्या कार्याचा सन्मान म्हणून kokanshahiच्या या शाही मंचावर आपल्याला सन्मानित केलं जात आहे. आदर्श गाव हिवरे बाजारचे आदर्श सरपंच बी. डी. पिंटो यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. आदर्श गाव आदर्श आमच्या वेताळ बांबर्डे गावचे ग्रामविकास अधिकारी बी. डी. पिंटो यांना आदर्श गाव हिवरे बाजारचे आदर्श सरपंच पोपटराव पवार यांच्या हस्ते सन्मानित केलं जात आहे. बी. डी. पिंटो, ग्रामविस्तार अधिकारी, वेताळ बांबर्डे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.